ऑपरेशन सिंदूरचं यश जगाला सांगण्यासाठी आणि दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगासमोर मांडण्याच्या भारताच्या निरंतर लढ्याचा भाग म्हणून सरकार जगभरात 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं पाठवणार आहे. यापैकी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ आजपासून परदेश दौऱ्यावर जाणार आहे. हे शिष्टमंडळ आज संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर जाणार आहे. त्यानंतर हे शिष्टमंडळ 24 मेला कांगो, 28 मेला सिएरा लिओन आणि 31 मेला लायबेरियाला भेट देणार आहे. दरम्यान भारताची बाजू जगासमोर मांडण्यासाठी परदेशी दौऱ्यांवर जाणाऱ्या 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळांपैकी 3 शिष्टमंडळांना काल परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पहलगाम हल्ला, त्यानंतर भारतानं केलेलं ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्यांना दिलेलं प्रत्युत्तर या घटनाक्रमाची माहिती दिली. मिस्री यांनी काल माहिती देण्यात आलेल्या शिष्टमंडळांमध्ये शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, जदयूचे खासदार सूर्यकुमार झा आणि द्रमुकच्या खासदार कनिमोई यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळांचा समावेश होता. भारतानं या कारवाईला दिलेली स्थगिती, त्यामागची भूमिका याचीही माहिती मिस्री यांनी दिल्याचं जदयू खासदार संजय कुमार झा आणि भाजपा खासदार अपराजिता सारंगी यांनी या बैठकीनंतर सांगितलं.
राजनीतिक प्रतिनिधिगण हैं, उन सबको हम नैरेटिव रखें, हमारी नैरेटिव रखें, हम अपनी वार्ता उनके समक्ष रखें और पाकिस्तान का जो ये आतंकवाद प्रमोशन का जो अप्रोच है उसकी भर्त्सना करें और हम अपनी वस्तुस्थिति को उनके समक्ष स्पष्टता के साथ रखें। तो ये लगता है कि हम सबका कर्तव्य है और यह हम एक सूचना देना चाहते हैं कि भारत जहां तक आतंकवाद के विरोध का सवाल है, एक है।
दरम्यान तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी या शिष्टमंडळात त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून अभिषेक बॅनर्जी यांचं नाव सुचवलं आहे. अभिषेक बॅनर्जी ही जबाबदारी पार पाडताना दहशतवादाविरोधातली पश्चिम बंगाल सरकारची कठोर भूमिका मांडतील, त्याचवेळी जागतिक स्तरावर भारताच्या एकत्रित आवाजालाही बळकट करतील असा विश्वास बॅनर्जी यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे प्रियंका चतुर्वेदी यांची या शिष्टमंडळात समावेशासाठी शिफारस करण्यात आली आहे, अशी माहिती पक्षाच्या अधिकृत एक्स हँडलनं दिली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर 3 देशांच्या दौऱ्यावर असून.